जय माता लक्ष्मी. बघता बघता मार्गशीर्ष महिना संपत आला, शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन करणार आहोत. पण चुकूनही या वेळेमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करू नका, नाहीतर आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. वेळ जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण जेणेकरून त्याही या वेळेमध्ये पूजा अर्चना करणार नाही किंवा उद्यापन करणार नाही, कारण या वेळेत केलेले उद्यापन हे आपल्याला फळ देणार नाही आहे. आपण इतक्या मेहनतीने सर्व अरेंज करतो, सर्व पूजा पाठ म सगळं मांडणी करतो, सवासणींना जेवायला बोलवतो आणि जर चुकीच्या वेळेस जर हे उद्यापन झालं तर आपल्याला त्याचं जर फळ मिळणार नाही तर हे सर्व करून काहीच फायदा होणार नाही. आपले बाकीचे मार्गशीर्ष गुरुवार पहिला, दुसरा, तिसरा अतिशय शांत पद्धतीने गेले असतील किंवा एक किंवा दुसरा बुडाला असेल, पण आपण उपवास धरलेला आहे. आता पूर्ण या व्रताची सांगता होणार आहे, म्हणजेच या पूर्ण व्रताचे आपल्याला फळ मिळण्याची वेळ आलेली आहे. उद्यापन केलं म्हणजेच या व्रताची सांगता होते, पण हे व्रत आपल्याला योग्य अशा टायमामध्ये करायचं आहे, योग्य अशा वेळेमध्ये करायचं आहे. म्हणून ही चुकीची वेळ जी आहे त्या वेळेमध्ये उद्यापन करू नये. ती वेळ आहे राहू काळ आहे दुपारी तेरा एकोणचाळीस मिनिटांपासून ते दोन छप्पन्न मिनिटांपर्यंत. हा जरी दुपारचा वेळ असला तर बऱ्याच महिलांना संध्याकाळी बाहेर जायचं असतं किंवा कुठं कामावरती जायचं असतं, अशा वेळेस बऱ्याच महिला दुपारीसुद्धा उद्यापन करतात. तर हा राहू काळ सोडून आपण नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस उद्यापन करावे. संध्याकाळी प्रदोष समयी लक्ष्मी येण्याची वेळ असते. सूर्यास्तानंतर पंधरा मिनिट पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्यास्ताच्या आधी पंचेचाळीस मिनिटे या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन केले तर या टायमाला लक्ष्मी येण्याची येण्याची वेळ असते. अशाच वेळेस जर आपल्या घरी पूजा झाल्यानंतर सुवासिनी जर घरी आल्या तर त्या लक्ष्मी रूपाने आपल्या घरी येत असतात. त्यामुळे हा अतिशय चांगला योग होऊ शकतो की नेहमी सूर्यास्ताच्या वेळेस सं संध्याकाळच्या प्रदोष समयाच्या वेळेस लक्ष्मी येण्याच्या टायमाला जर आपल्या घरी सुवासिनींना बोलवावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त बुधवारीच हा सर्व सामान आणायचा आहे, जेणेकरून आपल्याला गुरुवारच्या दिवशी बाहेर घराच्या बाहेर पैसे देता कामा नये. म्हणून सर्वच वस्तू उद्यापनाची सर्व तयारी ही बुधवारीच करून ठेवावी. सर्व वस्तू बुधवारीच आणून ठेवाव्या, म्हणजे गुरुवारी आपल्या घरातला पैसा हा बाहेर जाता कामा नये. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्र मैत्रिणींना हा या व्हिडिओची माहिती पडेल व तेही त्यांच्या हातून ही चूक होणार नाही.